नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. यातीलच एक असा गमतीशीर व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. हा व्हिडिओ आहे तमिळनाडू इथला. लोकसभा निवडणुकीसाठी उभा राहिलेल्या एका उमेदवारानं आपला प्रचार करताना थेट मतदाराची दाढी करणं सुरू केलंय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. निवडणूक आला की उमेदवार काय करेल याचा काही नियम नसतो, मात्र असाच हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. हा उमेदवार प्रचार करत असताना थेट हातात वस्तारा घेतो आणि समोरचा जो मतदार आहे त्याची दाढी करू लागतो. अपक्ष उमेदवार एका सलूनमध्ये न्हावी म्हणून लोकांचे केस कापताना आणि दाढी करताना दिसतोय. हा उमेदवार सलूनमध्ये आलेल्या लोकांची दाढी आणि कटिंग करताना आपल्याला मतदान करण्याचं आव्हान देखील करतोय. उमेदवार चक्क हात जोडून या व्यक्तीला मतदान करण्याचं देखील आवाहन करतोय. या व्हिडिओला आतापर्यंत मिलियनहून अधिक लोकांनी पाहिलंय. निवडणुकांच्या काळामध्ये जे उमेदवार असतात ते कशा पद्धतीने मतदारांना खुश करण्यासाठी काय काय गोष्टी करतात हे आपल्या निदर्शनास आलं असेल. हा व्हिडिओ आवडल्यास पुढे शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bureau report, News Mall 18, Ahmednagar.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam, family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg, family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.